काय दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, तारीख लक्षात आहे ना? लक्षात नसेल तर लक्षात करून घ्या आणि वेळ काढा, खरोखर वेळ काढा. कशासाठी ते आता पुढे सांगतोय. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. धमाका होणार आहे तारीख किंवा आपल्या भविष्याचं भविष्य ठरवणार आहे ती तारीख सगळ्यांना लक्षात असली पाहिजे, सगळ्या दिव्यांगांना लक्षात असली पाहिजे. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ही तारीख लक्षात असलीच पाहिजे. काय आहे या दिवशी? या दिवशी राज्यव्यापी आंदोलन आहे. कुठे आहे? संभाजीनगरमध्ये आंदोलन आहे. कोण पुकारतंय? ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू पुकारतायत, आमदार, माजी मंत्री हे पुकारतायत. कशासाठी पुकारतायत? फक्त आणि फक्त दिव्यांगांना न्याय मिळावा म्हणून. का न्याय मिळावा? न्याय मिळत नाही आहे का? तर नाही मिळत नाही. कारण का? अधिवेशनात काहीतरी अपेक्षा होत्या दिव्यांगांच्या, दिव्यांगांच्या म्हणा किंवा बच्चूभाऊंच्या अपेक्षा होत्या, दिव्यांगांसाठी काहीतरी केलं जाईल, काहीतरी मिळेल दिव्यांगांसाठी. पण या दोन हजार चोवीसच्या अधिवेशनामध्ये पूर्ण आणि पूर्ण शेवटचं अधिवेशन होतं या एकनाथ शिंदे सरकारचं. पूर्ण आणि पूर्ण दिव्यांगांसाठी निराशा झाली. बाकीच्या योजना, नवनवीन योजनांची घोषणा केली, पण दिव्यांगांच्या जे हक्काचं आहे, दिव्यांगांना जे मिळायला पाहिजे तेच देत द्यायला विसरले एकनाथ भाऊ. तर कोणकोणते म्हणजे लाडकी बहीण योजना आणली नवीन, लाडका भाऊ योजना आणला, परत शेतकऱ्यांसाठी आणली योजना, काही योजना आणल्या, वारकऱ्यांसाठी आणल्या पेन्शन वगैरे, सरकारी नोकरदारांचं जे पगार वाढ आहे ते केलं, महागाई भत्त्यामध्ये वाढ केली, पण दिव्यांगांना सरसकट विसरले ते. सरसकट एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, या तिघांनीही विसरलं. त्यामुळे हे आंदोलन होतंय आणि या आंदोलनाला सगळ्यांनी यायचं आहे, सगळ्या दिव्यांगांनी यायचं आहे. आणि फक्त बाकीचे चाललेत म्हणून यायचं नाही किंवा फक्त फिरायला मिळते म्हणून यायचं नाही. कोणी लहान मूल असू दे किंवा मोठा व्यक्ती असू दे, कोणी जरी विचारलं तर सांगता आलं पाहिजे आम्ही सभेला आलो नाही आहोत तर आंदोलनाला आले आहोत. कारण पत्रकार जेव्हा विचारतात तर सांगतात सगळे सभेला आलोय म्हणून, पण नाही, आंदोलन आहे, आंदोलनाला चाललोय म्हणून सांगायचं. कशासाठी आंदोलन आहे किंवा कोणत्या मुद्दे घेऊन आंदोलन आहे तेही सांगता आलं पाहिजे. तर ते मुद्दे पुढे पुढील प्रमाणे. पहिला मुद्दा पहिला मुद्दा आंध्र प्रदेश सरकार देऊ शकते सहा हजार पेन्शन, तर मग महाराष्ट्र सरकार का देऊ शकत नाही? महाराष्ट्र सरकारनेही दिव्यांगांना सहा हजार पेन्शन दिलीच पाहिजे, हे पहिला मुद्दा. गुजरात असेल, पंजाब असेल, हरियाणा असेल, दिल्ली असेल, हे राज्य ही राज्य आंध्र प्रदेश असेल, ही राज्य दिव्यांगांना एस टी प्रवासात सवलत देऊ शकतात, एस टी प्रवास फ्री देऊ शकतात, मग महाराष्ट्र सरकार का देऊ शकत नाही? परिपत्रक निघूनही त्याच्या पुढे का त्याची कारवाई होऊ शकत नाही? दिव्यांगांना परिपत्रक दिलं जातं पण पण दिव्यांगांना सूट का मिळत नाही? ही दुसरी मागणी. अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये सरसकट दिव्यांगांना सामील करून घेतो म्हणून बोलतात मंत्री महोदय वगैरे, पण मग ते सामील का करून घेतलं जात नाही? ही मागणी आहे. परत दिव्यांगांना कर्जमाफी, जे शेतकऱ्यांची कर्जमाफी जशी झाली होती तशी दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे, ही मागणी आहे. अजून एक, सरसकट दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे. परत जे काही परिवहन खाते येतं आपल्या महाराष्ट्राचं, तर एस टी स्टेश एस टी स्टँडमध्ये एस टी स्टँडमध्ये जे काही गाळे अलर्ट होतात किंवा आम्हाला तिथं व्यवसाय करण्यासाठी गाळे म्हणा किंवा तिथे स्टॉल लावता यावा, स्टॉल लावण्यात लावायला द्यावा, त्यात आरक्षण द्यावं, यासाठी आहे हे आंदोलन. परत जे हे आहे आपलं नगरपालिकेमध्ये नगरपालिका एरियामध्ये घरकुल योजना दिली जाते आणि तिथे एक लाभ दिला जातो आणि ग्रामीण कोट्यातल्या व्यक्तींना दुसरा लाभ दिला जातो, म्हणजे कमी दिला जातं, ग्रामीण कोट्यातल्या दिव्यांगांना कमी लाभ दिला जातो आणि शहरी भागातल्या वेगळा दिला जातो. तसं न करता सरसकट सगळ्यांना, ग्रामीण भागातल्यालाही तेवढाच लाभ आणि शहरी भागातल्यांनाही तेवढाच लाभ हा मिळाला पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. परत परत जे तीस हजार नोकर भरती करतो बोलले होते त्याचं काय झालं हे विचारण्यासाठी हे आंदोलन आहे. तीस हजार नोकर भरती करतो बोलले होते त्याचं काय झालं यासाठी हे आंदोलन आहे. परत जे दिव्यांगांना आरक्षण नाही आहे शिक्षणात म्हणा नोकरीमध्ये कमी आहे, तुटपुंज आरक्षण आहे, ते ठाम आरक्षण मिळावं पाहिजे, सगळ्यांना सरसकट दिव्यांगांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, यासाठी हे आंदोलन आहे. असे ठराविक दहा मुद्दे आहेत, त्या दहा मुद्द्यांना घेऊन हे आंदोलन आहे. आणि हे आंदोलन हे मुद्दे लक्षात ठेवायचे सगळ्यांनी सगळ्यांनी सगळ्या दिव्यांगांनी लक्षात ठेवायचे. कोणी जरी विचारलं तर सांगता आलं पाहिजे आम्ही आंदोलनासाठी आलो आलो आहोत आणि हे आंदोलन आहे हे पेन्शन वाढीसाठी आहे, अंत्योदय शिधापत्रिकेसाठी आहे आणि दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी आंदोलन आहे, सांगता आलं पाहिजे. दिव्यांगांना न्याय मिळण्यासाठी, दिव्यांगांनाही सरकार न्याय देऊ शकलं नाही म्हणून आम्ही हे आंदोलन करतोय. बाकीचे जसे आंदोलन करतात त्यांना जसं यश येतं तसं आम्हालाही यश येणार आहे हे सांगण्यासाठी बच्चूभाऊ तिथे लढतायत, बच्चूभाऊंना सपोर्ट देण्यासाठी हे आंदोलन आहे किंवा बच्चूभाऊंना सपोर्ट देण्यासाठी आम्ही इथे आलो आहोत हे सांगण्यासाठी आपण तिथं जायचं आहे. कुठे जायचं आहे? नऊ तारीख म्हणजे उद्या, संभाजीनगर, औरंगाबाद तिथे जायचं आहे आपल्याला आणि बच्चूभाऊंना सपोर्ट द्यायचा आहे. बच्चूभाऊ फक्त तुम्ही एकटे नाही आहात तर तुमच्यासोबत हे सगळा दिव्यांग समाज आहे हे सांगण्यासाठी लाखोच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे. आणि जर आपण येत असू तर आपल्या सोबत सोबतीला पण घेऊन यायचं आहे, म्हणजे अजून कोण येत नसेल तर त्यांनाही घेऊन यायचं आहे तिथं, तर त्यासाठी तिथं जायचं आहे आपल्याला. लक्षात ठेवा, नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सगळ्यांनी या, सगळ्यांनी या आणि बच्चूभाऊंना सपोर्ट द्या ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.